मकर संक्रांत हा सण भारतीय एक प्रमुख सण आहे. या सणा या सणाला पतंग उडविण्याची उडविण्याची परंपरा आहे. हा या सणादिवशी तिळगुळा तिळगुळाचे लाडू बनवले जातात. या सणाला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो.
मकर संक्रांत हा खूप आनंदाचा सण आहे. दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत याच्या आदल्या दिवशी भोगी भोगी असते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात. धन्यवाद.
मकर संक्रांत हा सण हिंदूंचा महत्त्वाचा सण आहे. या दिवशी हा सण चौदा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला साजरा करतात. या दिवशी सूर्य सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या या दिवशी दिवस मोठा आणि रात्र लहान होत जाते. या सणाला या सणाला थंडी थंडी कमी व उष्णता वाढते. या दिवशी तीळ खाण्याची तीळ खाण्याची तीळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात. या सणाला मुले पतंग उडवतात व व बाया हळदी कुंकू हळदी कुंकू हा सण साजरा करतात. धन्यवाद.
मकर संक्रांत हा सण भारतातील एक प्रमुख सण आहे. हा सण पतंग उडवण्याचा सण आहे. या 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 सणाच्या आदल्या दिवशी भोगी असते. भोगीला तिळगुळ वाटतात. या हा सण दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारी साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासून दिवस मोठे व रात्र लहान होत जाते. धन्यवाद.
मकर संक्रांती भारतातील एक प्रमुख सण आहे. दरवर्षी हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांती झाल्यानंतर मकर संक्रांती झाल्यानंतर दिवस मोठे आणि रात्र लहान होत जातात. मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी भोगी असते. या दिवशी या दिवशी विविध प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. सगळेजण बोलतात, तिळगुळ खा गोड गोड बोला असे म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवायचा आनंद घेतात. या दिवशी बाया हळदी कुंकू हे सगळे आरंभ करतात.
धन्यवाद.
मकर संक्रांत हा पतंगाचा सण आहे. या दिवशी आपण तिळगुळाचे लाडू बनवतो. या दिवसापासून रात्र छोटी व दिवस मोठा होत जातो.
मकर संक्रांत हा भारतातील लोकप्रिय सण आहे. हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासून दिवस मोठा व रात्र लहान होत जाते. धन्यवाद.
मकर संक्रांत हा एक हिंदूंचा सण आहे. तो सण चौदा किंवा पंधरा जानेवारीला येतो. त्याच्या आदल्या दिवशी भुगी असते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असा त्या दिवशी सुंदर संदेश देतात. सूर्य त्या दिवशी मकर राशीत प्रवेश करतो. त्या दिवसापासून दिवस मोठा व रात्र लहान होऊ लागते. धन्यवाद.
मकर संक्रांत हा सण हिंदूचा एक महत्त्वाचा सण असतो. या मकर संक्रांत हा सण दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवस या दिवसापासून दिवस मोठे आणि रात्र लहान होते. या या दिवशी या दिवशी उत्तरायण या दिवसापासून उत्तरायण सुरू होते. या दिवशी सगळे मुलं पतंग उडवतात. लोक एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणतात. या मकर संक्रांत या दिवशी तिळगुळ खाण्या खाण्याची परवान परवानगी परंपरा आहे. थंडी थंडी कमी होऊ थंडी कमी होऊ लागते आणि उष्णता वाढू लागते.
मकर संक्रांत हा सण एक हिंदूंचा महत्त्वाचा सण आहे. मकर संक्रांत हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी होळी असते आणि मकर संक्रांत हा सण पतंग उडविण्याचा असतो. सर्वजण एकत्र होऊन पतंग उडविण्याचा आनंद घेतो आणि या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे काहीतरी म्हणतात. धन्यवाद.